राज्यात सरकार स्थापन झालं असलं तरी खातेवाटप अद्यापही रखडलंय. कोणत्या पक्षाला किती आणि कोणती खाती मिळणार आहेत याकडे आता अवघ्या राज्याचं लक्ष लागू नये. मध्यंतरी भाजपा गृहखातं सोडण्यास तयार नाही अशी चर्चा रंगली होती आणि आता याहूनही पुढे जात शिवसेनेच्या शिंदे गटाला तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला कुठली मंत्रिपदं मिळू शकतात याविषयीची माहिती इंडियन एक्सप्रेसने सूत्रांच्या हवाल्याने दिली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर अडून होते आणि नंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. दुसरीकडे ते गृह खात्यावरही अडून आहेत असंही सांगितलं गेलं. दरम्यानच्या काळामध्ये भाजपा गृह खातं सोडण्यास तयार नसल्याचं वृत्त समोर आलं. इंडियन एक्सप्रेसने सुद्धा याच संदर्भातील वृत्त आता दिलेलं आहे. गृह खात्याच्या मोबदल्यात आता एकनाथ शिंदेंना भाजपने महसूल, नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम खातं देऊ केलंय अशी माहिती आता कळतीये. तर अजित पवारांकडे आधीपासूनच असलेलं वित्त खातं यंदाच्या निवडणुकांनंतरच्या सरकारमध्ये सुद्धा कायम असणार आहे अशी माहिती कळतीये. भाजपामधील उच्चपदस्थ सूत्रांच्या हवाल्याने इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार भाजपने आपला मित्रपक्ष अशी ओळख असलेल्या शिवसेनेच्या शिंदे गटाला गृह मंत्रालय देऊ शकत नसल्याचं स्पष्ट सांगितलेलं आहे. 5 डिसेंबर रोजी भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुंबईतील आझाद मैदानावर मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांच्याबरोबरच शिंदे आणि पवार यांनीही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यावेळी फडणवीसांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना असं सांगितलं की 16 डिसेंबरपासून नागपुरात सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. 7 ते 9 डिसेंबर या 3 दिवसीय विशेष अधिवेशनाच्या समाप्तीनंतर मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हाही होईल असेही संकेत भाजपच्या सूत्रांनी दिले होते. आपल्या लक्षात असेल तर यापूर्वी शिवसेनेच्या, भाजपच्या व राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या काही नेत्यांनी सुद्धा साधारण 11 किंवा 12 तारखेला मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो असं म्हटलं होतं. दुसरीकडे फडणवीसांनी शपथविधीनंतर माध्यमांना दिलेल्या मुलाखतीमध्ये गृह मंत्रालयाविषयी आपली ठोस भूमिका सुद्धा स्पष्ट केली होती. फडणवीसांनी असं म्हटलं होतं, माझा केंद्रीय गृह मंत्रालयाशी चांगला समन्वय आहे, त्यामुळे गृहमंत्रीपद हे भाजपाकडेच राहावं अशी माझी इच्छा आहे. त्याबाबतचा निर्णय झालेला नाही, मात्र माझी अशी इच्छा आहे की गृहमंत्रीपद, गृह मंत्रालय हे भाजपाकडेच राहावं. या चर्चांनंतर आता एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद सोडल्याने त्यांना गृह खातं मिळण्याची शक्यता होती, मात्र ती शक्यता आता पुसून निघालेली आहे. यापूर्वी गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, भरत गोगावले यांच्यासह अनेक शिवसेनेच्या नेत्यांनी शिंदेंना गृहमंत्रीपद मिळावं अशी आग्रही मागणी केली होती. तर 288 पैकी 132 जागा जिंकणारा सर्वात मोठा पक्ष भाजपने गृह मंत्रालय आणि मुख्यमंत्री पदावर आपला हक्क सांगितला होता. भाजपच्या नेत्यांनी सांगितलं होतं की फडणवीस यांनी त्यांच्या पहिल्या कार्यकाळात मुख्यमंत्री असताना गृह खातंही सांभाळलं. त्यावेळेस त्यांनी काही धाडसी सुधारणा केल्या. भाजपाकडे 18 ते 20, शिवसेनेकडे 12 ते 14 आणि राष्ट्रवादीकडे 9 ते 11 मंत्री असतील अशी सध्या माहिती सूत्रांच्या हवाल्याने समोर येते. महायुतीत 30 ते 35 मंत्री असलेले मोठं मंत्रिमंडळ असणं अपेक्षित आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची सर्वाधिक संख्या ही 43 आहे. यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा सुद्धा समावेश होतो. दरम्यान यंदाच्या मंत्रिमंडळात फारसे फेरबदल होण्याची अपेक्षा कमी आहे. नाव न सांगण्याच्या अटीवरून एका भाजप नेत्याने इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या माहितीनुसार 3 पक्षांची युती राज्यात 2.5 वर्षांपासून राज्य करतेय. शिंदे ते फडणवीस मुख्यमंत्री बदल सोडला तर इतर बहुतांश फेरबदल हे किरकोळच होते. मंत्रिमंडळाची रचना यंदा सुद्धा तशीच राहण्याची शक्यता आहे. प्रत्येक पक्षाने त्यांचे विद्यमान पोर्टफोलिओ मुख्यत्वे राखून ठेवलेत. मात्र काही विभागांबाबत गृह खात्याच्या व्यतिरिक्त ऊर्जा, जलसंपदा, आदिवासी कल्याण, गृहनिर्माण, ग्रामीण विकास, ओबीसी कल्याण आणि उच्च व तांत्रिक शिक्षण विभाग राखण्याचं भाजपचं उद्दिष्ट आहे. यापूर्वीच्या सरकारमध्ये महसूल आणि सार्वजनिक बांधकाम विभागही भाजपकडेच होतं. शिवसेनेने नगरविकास कायम ठेवल्यास महसूल किंवा सार्वजनिक बांधकाम खातं पुन्हा भाजपकडे जाईल अशीही दाट शक्यता आहे. मात्र शिवसेनेला उद्योग, शालेय शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा आणि स्वच्छता, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम, अल्पसंख्याकांचा विकास, वक्फ बोर्ड विकास, मराठी भाषा ही खाती देण्यात येण्याची शक्यता आहे. दरम्यान राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला कुठली खाती मिळणार आहेत हे सुद्धा आपण पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अर्थ, सहकार, कृषी, आरोग्य आणि उच्च शिक्षण तसंच अन्न व औषध प्रशासन व महिला व बालकल्याण ही प्रमुख मंत्रालयं मिळण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा आपलं लक्ष वेधून घेऊ इच्छिते की ही सगळी माहिती ही सूत्रांच्या हवाल्याने अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. 11 डिसेंबर ते 13 डिसेंबर या कालावधीमध्ये मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे. आपल्याला मंत्रिमंडळ विस्ताराविषयीचे सर्व अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर loksattaच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.